जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. मल्हारी मार्तंड खंडोबाच्या उपासकांच्या मुखामध्ये आपल्याला अनेक वेळेला वाघ्या मुरुळी हा शब्द प्राकर्षाने जाणवतो. वाघ्या आणि मुरुळी आपल्या डोळ्यासमोर एक आकृती उभी राहते की ज्या स्त्रीने हातामध्ये घाटी घेतली आहे, गळ्यामध्ये कवड्यांची माळ घातलेली आहे आणि जी खंडोबाच्या नावाने नाचत असते, भिक्षा मागत असते ती मुरुळी. तर खंडोबाच्या नावाने जो भिक्षा मागून त्या मुरुळीला गाण्यांची साथ देत असतो तो वाघ्या. पण ही एवढी अतिशय संकुचित व्याख्या खरंच योग्य आहे का? आणि नेमकं खंडोबाच्या नावाने नाचणारी ती मुरुळी आणि गाणे गाणारा तो वाघ्या एवढीच त्याची व्याप्ती आहे का? खंडोबाचा वाघ्या ही मूळ संकल्पना नेमकी कुठून तयार झाली, तिच्या मागे काय कथा आहे आणि वाघ्या पंथाची दीक्षा कोण कोण घेऊ शकतो आणि वाघ्या पंथाच्या दीक्षेला शास्त्रशुद्ध नाव काय आहे, या सर्व गोष्टींचा उहापोह आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. सर्वात प्रथम लक्षात घ्या की ज्या पद्धतीनुसार आराधी पंथामध्ये एखाद्या व्यक्तीने जर माळपरडी घेतली आणि गुरु केला, त्या गुरुच्या हस्ते माळपरडी घेऊन आराधखाना केला तर माळपरडी घेतलेल्या व्यक्तीला आराधी असं म्हटलं जातं. एखाद्या व्यक्तीने एखाद्या पोतराजाकडून महालक्ष्मीची किंवा लखाबाईची ज्ञानमाळ करवून घेतली किंवा देवीचं बडन किंवा कारण करून घेतलं, बडन कारण हा महालक्ष्मीच्या कार्यक्रमाला वापरला जाणारा शब्द आहे, काही ठिकाणी त्याला बोडन सुद्धा म्हणतात, तर त्या ठिकाणी त्याला पोतराज झालं असं म्हटलं जाईल. कोणी आई यल्लम्माचे म्हणजेच रेणुका मातेचे सौंदती, कोकटनूर इत्यादी क्षेत्राची जर दीक्षा घेतली आणि गळ्यामध्ये लाल आणि पांढरे मोती बांधले तर त्या ठिकाणी त्याला जोगती पंथाची दीक्षा गेली असं म्हटलं जातं. म्हणजेच यल्लमाची दीक्षा घेतो तो जोगती, पोतराजाकडून दीक्षा घेतो तो पोतराज आणि माळपरडीची दीक्षा घेतो तो आराधी. त्याच पद्धतीनुसार जो खंडोबाची वारू, भंडारी, दिवटी, बुधली, कोटंबा ही सर्व त्या ठिकाणची असणारी विशेषण असणारी वस्तू स्वतःजवळ धारण करतो आणि खंडोबाचा गुरुमंत्र घेतो, खंडोबाला स्वतःचं आराध्य दैवत मानून स्वतःचं संपूर्ण आयुष्य खंडोबाला समर्पित करतो, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी वाघ्या म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर त्याने वाघ्याची दीक्षा घेतली म्हणजे तो वाघ्या झाला. आता वाघ्या बनणं म्हणजे फक्त तो गाणे म्हणणाराच असावा, त्याने मुरळीसोबत नाचायलाच जावं, त्याने फक्त लोकगीतच गावी, त्याने भिक्षा मागावी, एवढा संकुचित अर्थ काही काळापूर्वी वाघ्यांबद्दल धरला जात होता. परंतु हल्ली त्याची व्याख्या फार मोठी आहे.
बघा, वाघ्या पंथामध्ये जेव्हा तुम्ही खंडोबाचा गुरुमंत्र घेता, वारू, भंडारी, दिवटी, बुदली, कोटंबा इत्यादी खंडोबाचे प्रिय वस्तू घेता, गळ्यामध्ये गेठा धारण करता, गेठा म्हणजेच चांदीचा खंडोबाच्या नावाचा गोफ धारण करता, या सर्व वस्तू तुम्ही धारण केल्याच्या नंतर तुम्ही अधिकृतरित्या खंडोबाचे दीक्षार्थी बनता, म्हणजेच तुम्ही वाघे बनता. आणि ही वाघे बनण्याची जी काही दीक्षा आहे ती कोण देऊ शकतो हेही आपण क्लिअर करूया. हल्ली मी बघतोय बरेच जण माळपरडी घेतलेले लोक सुद्धा खंडोबाची दीक्षा दुसऱ्यांना देऊन राहिले. म्हणजे स्वतःकडे वारू नाही, भंडारी नाही, दिवटी बुदली कोटंबा नाही किंवा खंडोबाच्या पंथाचा गुरु सुद्धा केलेला नाही, स्वतःचाच गुरु वाघ्या नाही, परंतु तरीही ते दुसऱ्यांना वाघ्या पंथाची दीक्षा देऊन राहिले. काही जण जोगती पंथामध्ये असून किंवा आराधी पंथामध्ये असून आम्ही खंडोबाची दीक्षा देतो असा दावा करून राहिले. काही जण त्यांच्याकडून कान फुकूनही घेऊन राहिले. परंतु धर्मशास्त्रानुसार ज्याचा मान त्याला दिलेला आहे, जसं की लखाबाईचं कारण किंवा बोडन किंवा बडन पोतराजानेच करावं, आई यल्लम्माची पूजा आणि पूजाविधी जोगत्यांनीच करावे, आई अंबाबाईचा, येडाबाईचा, रेणुका मातेचा आराधखाना आराध्यांनीच करावा, त्यामध्ये इतर पंथाच्या लोकांनी हस्तक्षेप करू नये असा एक अलिखित नियम आहे. त्याच पद्धतीनुसार जर कोणाला खंडोबाची वारू भंडारी घ्यायची असेल, म्हणजेच त्याला खंडोबाचा दीक्षार्थी बनायचं असेल, त्याला मल्हारी मार्तंड दीक्षा प्राप्त करायची असेल, वाघ्या शब्दाला शास्त्रशुद्ध शब्द आहे मल्हारी मार्तंड दीक्षा, ज्याला मल्हारी मार्तंड दीक्षा द्यायची असेल त्या व्यक्तीचा गुरु स्वतः वाघ्या असणं गरजेचं आहे. ज्याच्या हातावर परडी आहे तो फक्त परडीच्या भरोश्यावर वाघ्या बनवू शकत नाही. ज्याच्या गळ्यामध्ये यल्लमाचे मोती आहे तो फक्त मोत्याच्या भरोश्यावर कोणाला वाघ्या बनवू शकत नाही. जो स्वतः पोतराज आहे तो फक्त लक्ष्मी आईच्या नावाखाली कोणाला वाघ्या बनवू शकत नाही. स्वतः त्याकडे खंडोबाचं स्थान असावं, खंडोबाची स्थापना केलेली असावी. त्या व्यक्तीला स्वतः वारू, भंडारी, दिवटी, बुदली, कोटंबा, लंगर आणि गेठा असावा. ह्या सर्व वस्तू त्याने स्वतः दुसऱ्या कुठल्या तरी वाघ्याकडून घेतलेल्या असाव्या, तरच तो व्यक्ती दुसऱ्या कोणाला वाघ्याची दीक्षा देऊ शकतो. जसं की या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं, माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंबोरे यांच्याकडून मी आराधपण घेतलं, माळपरडी घेतली. माझी जोगती पंथाचे गुरु शिखराप्पा पुजारी हडलगी देवस्थान प्रतिसौंदती देवस्थान यल्लम्मा यांच्याकडून मी जोगती पंथाचा जग घेतला यल्लम्माचा आणि मोती घेतले, अर्थातच दर्शन घेतलं यल्लम्माचं. नाथपंथाचे माझे गुरु किसननाथ घुगे, माझे स्वतःचे आजोबा यांच्याकडून मी नाथपंथाचा वारसा घेतला. त्याच पद्धतीनुसार मला जेव्हा असं वाटलं की मी खंडोबाची वारू भंडारी घेतली पाहिजे, तर मला ती कुठल्याही जोगत्याच्या किंवा आराध्याच्या हाताने घेता आली नाही. त्यासाठी मला स्वतः वाघे पंथाचे एक गुरु शोधावे लागले.
माझे गुरु परमपूज्य परशुराम नाना यांचे एक जुने मित्र होते, त्यांच्याच समकालीन होते, ज्यांना पैलवान वाघ्या असं म्हटलं जायचं, जे स्वतः त्या ठिकाणी राहणाऱ्या डोंगर शेवलीचे रहिवासी होते आणि नानांचे ते चांगले स्नेही होते. जेव्हा मी नानांना सांगितलं की नाना मला खंडोबाची वारू भंडारी तुम्ही द्या ना, तर नानांनी सांगितलं माझ्या हातावर परडी आहे, मी तुला वारू भंडारी देऊ शकत नाही, त्यासाठी वाघ्याच पाहिजे. आणि मग नानांनी स्वतः पैलवान वाघ्या यांना बोलावून त्यांच्या हाताने माझ्या गळ्यामध्ये वारू भंडारी घातली. अर्थातच मला स्वतः पहिले गुरु असून सुद्धा मला वाघ्या गुरु करावा लागला, तेव्हा कुठे मी इतरांना आज वारू भंडारी देऊ शकतो. आई अंबाबाईच्या भरोशावर किंवा माळ परडीच्या भरोशावर कोणालाही वारू भंडारी देण्याची अधिकारी नाही. त्यामुळे जर कोणी माळ परडीवाले वारू भंडारी देत असतील, खंडोबाची दीक्षा देत असतील, तसा दावा करत असतील, तर यांचे स्वतःचे गुरु कोण आहेत आणि ते वाघे आहेत का, वाघे असतील तर ते कुठले वाघे आहे, हे सुद्धा आपण माहिती करून घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय म्हणजे वाघ्या म्हणजे काय, आता आपण समजावून घेऊया. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की एखाद्या व्यक्तीला मूलबाळ होत नसे, मग मूलबाळ न झाल्यानंतर ती व्यक्ती खंडोबाला नवस करायची की जर मला मुलगा झाला तर हा मुलगा मी तुझ्या नावाने वाघ्या म्हणून सोडेन. त्या व्यक्तीला जर खंडोबाच्या कृपा आशीर्वादाने मूल जन्माला आलं तर त्या मुलाला वाघ्या बनवून खंडोबाला अर्पण केलं जायचं. अर्थातच त्याला लहानपणीच वाघ्या पंथाची दीक्षा दिली जायची. ही दीक्षा खंडोबाचे पुजारी, गुरव किंवा एखादा प्रसिद्ध वाघ्या गुरु द्यायचा आणि त्या व्यक्तीला वारू भंडारी, दिवटी, बुदली, कोटंबा, लंगर आणि गेठा या सर्व वस्तूंचं दान देऊन, या सर्व गोष्टींची दीक्षा घेऊन त्यानंतर त्याला खंडोबाला समर्पित केलं जायचं. ती व्यक्ती मग जन्मभरासाठी खंडोबाचा दास बनून जीवन जगायची. खंडोबाच्या नावाने रविवारी किंवा इतर दिवशी वारी मागायची आणि स्वतःचं आयुष्य मल्हारी मार्तंडाच्या नामस्मरणामध्ये कंठित करायची. पुढे ही कुप्रथा बंद झाली. मी हिला कुप्रथाच म्हणेल, कारण देवाला असो देवीला असो मुली वाहणे मुलं वाहणे हा कायद्यानुसार गुन्हा आहे. देवदासी प्रथा बंद झालेली आहे. त्यामुळे कधीही देवाला मुलं किंवा मुली अर्पण करू नये, त्याचं समर्थन सुद्धा करू नये. परंतु दुसरा एक प्रकार असा होता की एखाद्या व्यक्तीला लहानपणापासून किंवा प्रौढ वयामध्ये खंडोबाबद्दल आकर्षण वाटायला लागायचं किंवा वाटायचं. या व्यक्तीला असं वाटायचं की मी खंडोबाचा सेवक झालो पाहिजे, परंतु घरामध्ये वाघ्या पंथाची दीक्षा कोणाकडे नसायची किंवा ती प्रथा नसायची. मग असा व्यक्ती एखादा ज्येष्ठ वाघ्या बनून त्याच्या हाताने खंडोबाची वारू भंडारी घेऊन खंडोबाचा मंत्र घ्यायचा आणि त्यातून पुढचं त्याचं आयुष्य तो खंडोबासाठी वेचायचा. म्हणजे पूर्व पिढीमध्ये कुठल्याही प्रकारे खंडोबाची पीठिका नाही, परंतु नवीन पिढीमध्ये ज्याने स्वतःहून वारू भंडारी स्वीकारली आणि स्वतःहून तो वाघ्या बनला, असा सुद्धा एक वाघ्याचा प्रकार अस्तित्वामध्ये आहे.
आता ह्या प्रकारावरून वाघ्यांचे एकूण दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे घर वाघे, दुसरा प्रकार आहे दारवाघे. घर वाघे म्हणजे काय? जे व्यक्ती संसारामध्ये बायको मुलांमध्ये राहून संसारिक असून सुद्धा फक्त खंडोबाची भक्ती करावी या कारणासाठी खंडोबाची वारू भंडारी दिवटी बुदली कोटंबा आणि गेठा घेतात, लंगर तोडतात आणि खंडोबाचा दीक्षार्थी बनून खंडोबाचा सेवक बनू इच्छितात, अशा संसारिक पुरुषांना संसारही करता येतो, स्वतःचा प्रपंच सुद्धा करता येतो आणि खंडोबाची सेवा सुद्धा करता येते. अशांना म्हणण्यात येतं घर वाघे, म्हणजे घरामध्ये राहून वाघेपण करणारे ते घर वाघे. दुसरा प्रकार म्हणजे दारवाघे. दारवाघे म्हणजे काय? तर ज्याला जन्मतःच खंडोबाला अर्पण केलेलं आहे, ज्याने स्वतःचं संपूर्ण आयुष्य खंडोबाच्या मंदिरामध्ये किंवा खंडोबाच्या नावाने वारी मागण्यामध्ये घालवलेलं आहे, ज्याने लग्न केलेलं नाही किंवा लग्न केलं जरी असेल तर ते एखाद्या मुरुळीच्या सोबत सहमतीने तो राहत आहे, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी दारवाघ्या म्हणण्यात येतं. दारवाघ्यांना घरामध्ये राहून संसार करण्याची परवानगी शक्यतोवर नसते. त्यांचा मुक्काम मठावरती, मंदिरामध्ये किंवा खंडोबाच्या प्रांगणामध्ये अशा ठिकाणी असतो. आता घर वाघे आणि दारवाघे हे जे दोन प्रकार आहे, या दोन प्रकारापैकी मी ज्या प्रकाराची दीक्षा देतो तो प्रकार कुठला? तर अर्थातच घर वाघे. कारण मी स्वतः संसारी आहे, मला पत्नी आहे, मला संसार आहे, मला प्रपंच आहे. मी स्वतः प्रपंचामध्ये राहून आई अंबाबाईची त्याबरोबर खंडोबाची सेवा करतो आहे. मी स्वतः जे गुरु केले होते पैलवान वाघे, त्यांना सुद्धा बायको मुलं आहेत. त्यामुळे आमची जी पूर्वपीठिका आहे ती घर वाघ्यांची आहे. आम्ही त्या ठिकाणी बाळ वाघे किंवा दार वाघे किंवा जन्मतःच खंडोबाला मुलगा अर्पण करणे या प्रथेचा पूर्णपणे आम्ही काय म्हणता येईल त्याला निषेध व्यक्त करतो. कोणीही देवाला मुलं मुली अर्पण करू नयेत. फक्त आपण समजण्यासाठी घर वाघे आणि दार वाघे हे दोन प्रकार समजावून घेऊ. आता जो व्यक्ती खंडोबाची दीक्षा घेतो, खंडोबाची दीक्षा घेणाऱ्या व्यक्तीच्या गुरुचे सुद्धा कुळाचे दोन प्रकार आहेत बरं का. जसं जेजुरीमध्ये दोन प्रकार आहे, एक आहे खैरेचं कुळ, दुसरं आहे कुल्लाळाचं कुळ. खैरे कुळ आणि कुल्लाळ कुळ या दोन कुळांना जेजुरीमध्ये मोठा मान आहे. जुन्या गडाचा मान एका कुटुंबाकडे तर नवीन गडाचा मान एका कुटुंबाकडे, अशा पद्धतीची पूर्वपीठिका वाघे सांगत असतात. दोनही कुळ आपापल्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. मग तुम्ही ज्या गुरुकडून वाघे पंथाची दीक्षा घेता तो गुरु एकतर कुल्लाळ कुळाचा असतो किंवा खैरे कुळाचा असतो. जसं माझे जे गुरु होते पहिलवान वाघे, ते खैऱ्यांचे होते, म्हणजे खैरे कुळाशी संबंधित होते. त्यामुळे मला आणि माझे जेवढे शिष्य आहे या शिष्यांना मी जी वारू भंडारी दिली ती खैरे म्हणून दिली. अशा पद्धतीनुसार दोन प्रकार पडलेले आहेत. असेच दोन प्रकार आई अंबाबाईचे सुद्धा आहेत बरं का. आई अंबाबाईच्या प्रकारामध्ये सुद्धा कदमराव आणि जाधवराव असे दोन प्रकार पडतात. तर कदमराव नेमके कोणते, जाधवराव नेमके कोणते, रेणूराव नेमके कोणते, याबद्दल आपण कधीतरी वेगळ्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊयाच. तुर्तास आपण खंडोबाबद्दल बोलत आहोत.
आता ही जी खंडोबाची वाघ्याची आपण या ठिकाणची रचना बघितली, आता याच्या उत्पत्तीबद्दल नेमकी काय कथा आहे, तर एकूण दोन कथा आपल्याला ऐकायला मिळतात. ह्या दोनही दंतकथा आहेत. दंतकथा म्हणजे पिढीने पिढी मुखोद्गत एकाकडून दुसऱ्याकडे ज्या कथांचं प्रचारण आणि प्रसारण होतं त्यांना आपण दंतकथा म्हणतो. दंतकथांमध्ये सत्यता किती पद्धतीमध्ये असते किंवा किती पटीमध्ये असते हे सांगणं कठीण आहे, परंतु रंगवून सांगण्यासाठी बऱ्याच वेळेला दंतकथांमध्ये आपल्याला तिखट मीठ घातलेलं जाणवतं, म्हणजे चटपटीत बनवून त्या सादर केल्या जातात आणि तोच लोककथांचा आणि लोकगीतांचा मूळ आशय सुद्धा असतो. असो, पहिली गोष्ट आपल्याला अशी ऐकायला मिळते, दंतकथा ऐकायला मिळते की ज्या वेळेला खंडोबा देवाने बानूच्या घरी जाऊन वृद्ध म्हाताऱ्याचं रूप धारण करून बानूची मेंढरं चारली, त्यावेळेला बानूच्या मेंढरांवरती काही वाघांनी हल्ला केला आणि हा वाघांचा हल्ला परतवून लावण्यासाठी मल्हारी मार्तंडाने म्हणजेच खंडोबा देवाने एक कुत्रा निर्माण केला. या कुत्र्याने त्या वाघांचा बिमोड केला आणि या कुत्र्यालाच पुढे खंडोबाने आशीर्वाद दिला की तू वाघ्या बनशील. काही जण म्हणतात की कुत्र्याला आशीर्वाद न देता वाघ खंडोबाला शरण आले आणि त्यांनी बानू आणि खंडोबाची माफी मागितली. त्यानंतर बानू आणि खंडोबाच्या आशीर्वादाने त्या वाघ्यांचाच वाघ वाघ्या तयार झाला, वाघांचाच वाघ्या तयार झाला. ही एक कथा आपल्याला ऐकायला मिळते. दुसरी जी कथा मला जास्त विश्वासार्ह वाटते किंवा अधिक योग्य वाटते ती कथा मी तुम्हाला आता सांगतो. ही कथा नळदुर्ग क्षेत्राशी संबंधित आहे. नळदुर्ग क्षेत्रामध्ये महिपाळ नावाचा एक धनगर राहत होता. हा त्या ठिकाणी मेंढपाळ होता, धनगर होता, मेंढपाळ करायचा. एका चंदनाच्या झाडाखाली बसून तो नित्य खंडोबाचं नामस्मरण अखंड सुरू ठेवायचा. मेंढ्या चारायला सोडायचा, स्वतः मात्र चंदनाच्या झाडाखाली बसून खंडोबाचं नामस्मरण करायचा. आणि त्याची भक्ती एवढी प्रगल्भ आणि प्रगाढ होती की त्याच्यावर साक्षात मार्तंड भैरवाचा वरद हस्त आलेला होता, खंडोबाचा कृपा आशीर्वाद आलेला होता. एके दिवशी हा महिपाळ धनगर चंदन वृक्षाखाली नळदुर्ग क्षेत्रामध्ये जपासाठी साधनेसाठी बसलेला असताना एका वाघाने त्याच्या मेंढरीवरती हल्ला केला. मेंढीवरती हल्ला करून त्या मेंढीला ठार केलं. हे बघून महिपाळाला फार दुःख झालं आणि त्याने मल्हारी मार्तंडाची करुणा भाकली की आम्हाला तुझ्याशिवाय कोण आहे, माझ्या मेंढ्यांचा सांभाळ आणि प्रतिपाळ संरक्षण आता तूच करू शकणार आहेस, कारण तूच आमचा त्राता आणि भक्त रक्षक दाता आहेस. खंडोबा प्रसन्न झाला आणि खंडोबाने स्वतःच्या दिव्य तेजाने एका कुत्र्याची निर्मिती केली आणि हा कुत्रा महिपाळाला दिला आणि सांगितलं की हा कुत्रा जोपर्यंत तुझ्या कळपामध्ये आहे कुठलाच हिंसक पशु किंवा त्या ठिकाणचा श्वापद तुझ्या मेंढ्यांची शिकार करू शकणार नाही. त्या दिवसापासून तो जो कुत्रा होता तो कुत्रा सदैव महिपाळाच्या मेंढ्यांचं रक्षण करू लागला.
मग त्यानंतर ही चर्चा हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी असणारा वाघांचा राजा याच्या कानावर गेली. आता मुळामध्ये वाघांचा राजा म्हणजे वाघाला बोलता येत होतं का असा काही जण तर्क लावतील, पण दंतकथा आहे. मी मगाशी सांगितलं ना की दंतकथांमध्ये मिर्च मसाला भरपूर टाकलेला असतो जेणेकरून त्यामध्ये रंजकता यावी. आणि फार जुनी कथा असल्यामुळे कदाचित त्या काळामध्ये प्राण्यांना बोली भाषा असावी, प्राण्यांना सुद्धा मनुष्यवाणीमध्ये बोलता येत असावं. आता तो जो वाघांचा राजा होता त्या वाघाच्या राजाने भरपूर वाघ सोबत आणले आणि सर्व वाघांनी आणि राजाने मिळून महिपाळावरती आणि मेंढ्यांवरती हल्ला चढवला आणि त्याच वेळेला एकट्या कुत्र्याने सर्व वाघांना त्या ठिकाणी पळवून लावलं. त्यानंतर सर्व वाघ मल्हारी मार्तंडाला अर्थातच खंडोबाला शरण गेले. खंडोबाला शरण जाऊन त्यांनी माफी मागितली आणि सांगितलं की देवा, आमच्याकडून चूक झाली, तुझ्या भक्तावरती आम्ही वारंवार आक्रमण करत राहिलो, परंतु आता या अपराधाची आम्हाला क्षमा दे आणि आमचे अपराध पोटामध्ये घाल. मल्हारी मार्तंडाच्या वरद हस्तामुळे कुबुद्धी घेऊन गेलेल्या वाघांना सुबुद्धी आली आणि त्यांना त्या ठिकाणी ममत्व प्राप्त झालं. त्यांना स्वतःची चूक समजली. स्वतःच्या उद्धारासाठी या वाघांनी खंडोबाची शरण घेतली. त्यानंतर असं म्हणतात की हे सर्व जे वाघ होते, या वाघांचा जो राजा होता हा मुळामध्ये चंपू नगरीचा राजा होता. चंपू नगरीच्या राजाने आणि त्याच्या सैनिकांनी, त्याच्या प्रधानांनी, त्याच्या मंत्र्यांनी भरपूर प्रमाणावरती छळ केला, आक्रांत माजवला, जनतेला त्राहिमाम करून सोडलं आणि एका ऋषीच्या शापामुळे हा चंपू नगरीचा राजा वाघ बनला होता आणि त्याचे सर्व मंत्री या योनीमध्ये सुद्धा वाघ योनीमध्ये त्याचे अनुयायी बनले होते. त्यांना पूर्वजन्माचं स्मरण झालं. खंडोबाच्या वरद हस्तामुळे त्यांना पूर्वजन्माची आठवण झाली आणि त्यांनी स्वतःच्या उद्धारासाठी खंडोबाची करुणा भाकली. मल्हारी मार्तंडाने त्यांना आशीर्वाद दिला की तुमचा उद्धार होईल आणि आजपासून तुम्ही जी माझी शरणागती घेतली याचं एक फळ म्हणून मी तुम्हाला वरदान देतो की आजपासून माझ्या भक्ताला वाघ्या म्हणून ओळखलं जाईल. या वाघ्याची खून तुमच्या वाघ योनीपासून झाली म्हणून माझी जी भंडारी आहे माझ्या भंडारीला वाघाच्या चमडीपासून बनवलं जाईल, त्याला वाघाची कातडी लावली जाईल, जेणेकरून वाघापासून ही कथा उत्पन्न झाली ही आठवण पुढच्या पिढीला राहील. याबरोबरच तुमच्या गळ्यामध्ये सदैव गेठा राहील, जो गेठा माझ्या वचनाची आठवण राहील. तुमच्या गळ्यामध्ये आणि हातामध्ये सदैव लंगर राहील, हा स्व साखळीचा लोखंडाचा लंगर तुमच्या आणि माझ्या ऋणानुबंधाचं प्रतीक राहील. आणि याबरोबरच तुम्ही कुठल्याही प्राण्याची शिकार न करता दारोदार जाऊन भिक्षा मागावी, जेणेकरून तुम्हाला माझी कृपा प्राप्त होईल. आणि अशा पद्धतीनुसार कुत्र्याच्या आक्रमणापासून वाचण्यासाठी वाघांनी जी खंडोबाची शरणागती घेतली यामुळे जो पंथ निर्माण झाला त्याला वाघ्या पंथ असं म्हणतात. आणि ही कथा मला चंदनपुरीच्या बानू आणि खंडोबाच्या कथेपेक्षा जास्त योग्य वाटते. पण आपल्याला कुठली निवडायची हे ज्याचा त्याचा आपापला वैयक्तिक विषय आहे. कदाचित यापेक्षाही तिसरी कथा कुठेतरी आपल्याला ऐकायला मिळत असेल, तीही कोणाला माहीत असल्यास तीही त्यांनी समोर आणावी. बरं, हा जो वाघ्या आहे महाराष्ट्रामध्ये त्याला वाघ्या म्हटलं जातं, कर्नाटकामध्ये त्याला गडबड्या किंवा अजून एक शब्द आहे बहुतेक वागय्या असा शब्द मला आता आठवत नाहीये, बहुतेक वागय्या शब्द आहे. वागय्या आणि गडबड्या या दोन शब्दांनी कर्नाटकामध्ये वाघ्यांना ओळखलं जातं, महाराष्ट्रामध्ये सरसकट वाघ्याच म्हटलं जातं. तर आजची ही माहिती सर्वांना योग्य वाटली असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार.